राजकोट येथील शिवरायांच्या पुतळ्याचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार पूजन. 11 मे रोजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंत्र्यांची उपस्थिती. राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य दिव्य पुतळा उभारण्यात आला. शिवरायांच्या पुतळ्याचे रविवार 11 मे रोजी पूजन करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री शिवेंद्र राजे भोसले हे 12 वाजता येणार आहेत, अशी माहिती पालकमंत्री नितेश राणे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. पाहूया काय म्हणाले पालकमंत्री नितेश राणे.
म्हणजे 11 तारखे बहुचर्चित असलेला आपल्या राजकोट वरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही पुतळा आहे त्याचं पूजन करण्यासाठी, त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवारजी, आमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले हे काही आणि अजूनही काही मान्यवर पूजन करण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी 11 तारीख सकाळी 12:30 आपल्या जिल्ह्यामध्ये मालवणच्या परिसरामध्ये उतरतील आणि राजकोटच्या दिशेने गेल्यानंतर तिथे पूजन करतील, दर्शन घेतील, तिथे एक आरती पण होईल आणि दर्शन घेतल्यानंतर मग करंजाच्या गौशाळेच्या इथे राणेसाहेबांच्या कार्यक्रमाकडे त्या दिशेने ते जातील. आज ज्या पद्धतीने काही महिन्या अगोदर पुतळा पडण्याची जी काही घटना झाली, जो एक काळा ठपका आपल्या एकंदरीत जिल्ह्याच्या त्या घटनेमुळे आपल्यावर लागला होता. आज आदरणीय सुतारजी पण पाहणी दौऱ्याच्या निमित्ताने तिथे आले होते आणि आज एकंदरीत त्या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर वर्षानुवर्ष आणि पिढ्यानपिढी तो पुतळा तिथे आपल्याला पाहायला मिळेल आणि आपल्या सगळ्या जणांना अभिमान वाटेल असं काम आदरणीय सुतारजींनी केलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली त्यांचं सरकार महायुतीचं आमचं बसल्या बसल्या पहिल्या 100 दिवसाच्या कार्यक्रमाच्या मध्ये हा पुतळ्याचा उल्लेख होता आणि त्याच दृष्टिकोनातून PWD खात्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली परत एकदा तो पुतळा त्याच ताकदीने आणि जगाला हेवा वाटेल असा परत एकदा तो पुतळा उभा करून दाखवलेला आहे. यामध्ये आदरणीय अजितदादांचं आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं पण मोठ्या प्रमाणामध्ये मार्गदर्शन आम्हाला लाभलं. परवा पुतळ्याचं पूजन झाल्यानंतर त्याच्या आजूबाजूचा परिसर आणि दीपक केसरकरजींच्या मार्गदर्शनाखाली जे काय शिवसृष्टीचा जो काय एकंदरीत प्रकल्प तिथे होणार आहे त्या बाबतीमध्ये जागा विकत घेण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि मग पुतळ्याच्या परिसरात एकंदरीत सुशोभीकरण झाल्यानंतर बाजूला शिवसृष्टी उभारण्याचं पण काम आमचं महायुतीचं सरकार निश्चित पद्धतीने करेल, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्या सगळ्या जणांना देतो. धन्यवाद. संपादन जी प्रायव्हेट जागा आहे जिथे शिवसृष्टी आम्हाला उभारायची आहे तिथे संतोष चव्हाण नावाचे मालक आहेत, त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि 5 पट रकमेने ती जागा त्यांच्याकडून विकत घेऊ. आता तो प्रस्ताव मंत्रालय स्तरावर अंतिम टप्प्यात गेलेला आहे. मला वाटतं की पुढच्या आठवड्यातच तो विषय क्लिअर होईल आणि एकदा ती जागा आम्ही संपादन केल्यानंतर अमित कामत जे दीपक केसरकरांबरोबर काम करत आर्किटेक्ट आहेत त्यांनी शिवसृष्टीचं एकंदरीत प्लॅन तयार केलेला आहे. एकदा त्या गोष्टी झाल्यानंतर शिवसृष्टीचं पण काम होईल, त्याचबरोबर त्या पुतळ्याच्या आजूबाजूचं सुशोभीकरण करावं अशी मागणी आमदार निलेश राणे साहेबांनी आमच्याकडे केलेली आहे. त्याच्यातून DPDC मधून मग त्याच्याकडे CCTV camera असो, सुशोभीकरण असो, त्या सगळ्यासाठी निधी जो पाहिजे <clears throat> तो आम्ही जिल्हा नियोजन करून उपलब्ध करून देतो.
100 कोटी आहे ना?
शिवसृष्टी 100 कोटीचा आहे, त्याचबरोबर त्या पुतळ्याच्या आजूबाजूला जे सुशोभीकरण लागेल त्याला वेगळा निधी असतो.